नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज अगदी 30 ते 35 मिनिटांमध्ये संपूर्ण स्वयंपाक बनवलेला आहे. अतिशय साध्या पद्धतीनं आणि गावरान पद्धतीनं ही थाळी बनवलेली आहे. रात्रीच्या जेवणामध्ये अतिशय पौष्टिक अशी ही थाळी बनवलेली आहे. चला तर आपण थाळी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण जेवणाला लागतो तर काही पूर्वतयारी आपण केलेली असते, तर त्याच पद्धतीनं काही पूर्वतयारी केलेली आहे. आणि सुरुवात आपण करतो हे कुकर लावण्यापासून. तर वरण भाताचा कुकर आधी लावणार आहोत. तर कालवणामध्ये मी आज उडदाच्या डाळीचं कालवण बनवणार आहे. तर उडदाची डाळ घेतली अर्धी छोटी वाटी आणि त्याहून थोडी कमी एवढी चण्याची डाळ घेतलेली आहे. तर ह्या दोन्ही डाळी 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. उडदाच्या डाळीचा गुणधर्म हा उष्ण असल्यामुळं ही डाळ वातावरणात गारवा जाणवत असल्यास आवर्जून खावी. डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. आता इथे एक वाटी इतका तांदूळ मी घेतलेला आहे. तर हा तांदूळ देखील 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहे. आता याचबरोबर मी अळूच्या पानांच्या वड्या बनवणार आहे. तर हे अळूची पानं देखील आता स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि या वड्या नेहमीप्रमाणे पानावर पान ठेवून न करता थोड्या वेगळ्या पद्धतीने करणार आहे. तर सर्व पानं धुवून घेतली आधी आणि या पद्धतीने एकावर एक ठेवून घेतली आणि ही सर्व पानं आता असा रोल बनवून बारीक कट करून घेणार आहे. तर या पद्धतीने अळूची पानं अशी बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. सगळी पानं या ठिकाणी कट करून झालेली आहे. आता ही कट केलेली पानं एका भांड्यामध्ये काढून घेते आणि यामध्ये आता बाकीचं सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. तर एक मोठा चमचा तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, 4 मोठे चमचे बेसन पीठ वापरलेलं आहे. तांदळाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लॉवर देखील वापरू शकता. 1 चमचाभर इतके तीळ वापरलेत, अर्धा चमचा हळद टाकली आहे, 1 छोटा चमचा जिरेपूड आणि 1 छोटा चमचा धणेपूड टाकली आहे, 1 चमचा भर इतकं लाल तिखट टाकलं आहे आणि पाव चमचा इतकी आमचूर पावडर टाकली आहे, अर्धा लिंबू पिळून घेतला आहे. आता या अळूवडीमध्ये चिंचगुळाचा कोळ न टाकता या पद्धतीने आमचूर पावडर आणि लिंबू जरी पिळून घेतला ना तरी याची खूप छान अशी वेगळी चव येते. तर नेहमी नेहमी त्याच पद्धतीने अळूवडी करण्यापेक्षा या पद्धतीने देखील नक्की करून बघा, खूप छान अशी अळूवडी या पद्धतीने बनते. आणि आज तर एकदम शॉर्टकट पद्धतीने मी ही अळूवडी बनवत आहे. यात थोडं बेसन पीठ मला कमी वाटलं, त्यामुळे मी 2 चमचे अजून ॲड करून घेतलं बेसन पीठ आणि पुन्हा थोडंसं पाणी घालून असं खूप जास्त घट्ट गोळा पण नाही बनवायचा आहे या मिश्रणाचा, थोडासा सैलसरच ठेवायचा आहे. आता चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि पुन्हा सर्व मिश्रण असं व्यवस्थित एकत्र करून घेतलं. आता या एका छोट्या प्लेटला मी या पद्धतीनं असं तेल लावून घेतलं. आता अळूवडीचं मिश्रण हे किती आहे त्या पद्धतीनं ती ठेवण्यासाठी भांडं घ्यायचं आहे. तर या प्लेटमध्ये मी असं हे मिश्रण थापून घेतलं आणि जो कुकर आपण लावणार आहोत त्यातच हे सर्व साहित्य मी ठेवणार आहे. तर या पद्धतीने डाळ आधी खाली टाकून घेतलेली आहे आणि ही अशी प्लेट उपडी ठेवणार आहे. तुमच्याकडे जर रिंग असेल कुकरमधली तर ती रिंग तुम्ही वापरा. आता या प्लेटवर भाताचा डब्बा ठेवून घेतला आहे आणि या डब्यावर आणखी एक प्लेट अशी झाकून घेतली आणि त्यावर हे अळूवडीचं मिश्रण जे आहे, जी प्लेट आहे ती ठेवून घेतली. आता 3 ते 4 शिट्ट्या या कुकरच्या मी काढून घेणार आहे, जेणेकरून डाळ भात आणि अळूवडी देखील व्यवस्थित बॉईल होईल. कुकर होतोय तोपर्यंत भाजीची तयारी करूया. तर आज मी बनवणार आहे राजगिऱ्याची भाजी. तर ही रानभाजी बनवणार आहे मी. तर त्याचे असे मी पानं तोडून घेतले, स्वच्छ करून घेतलेली आधी जुडी, आणि हे पानं आता मी स्वच्छ धुवून घेतले आणि बारीक बारीक कट करून घेणार आहे. तर काही पूर्वतयारी आपण करून ठेवली स्वयंपाक करायच्या आधी, तर हा स्वयंपाक करायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी लवकर झटपट असा आपलं जेवण तयार होतं. तर ही भाजी मी आधीच साफ करून ठेवलेली, लसूण सोलून ठेवलेला, अशी पूर्वतयारी काही करून ठेवलेली, त्यामुळे झटपट माझा हा स्वयंपाक तयार झाला. तर या भाजीसाठी आता मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले आणि कांदे असे बारीक चिरून घेते. तर या भाजीमध्ये मी कांदा, हिरवी मिरची आणि लसणाच्या पाकळ्या, लसूण थोडा जास्त प्रमाणात वापरायचा आहे, तर 12 ते 15 पाकळ्या एवढा लसूण वापरणार आहे. तर 7 ते 8 इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि हिरव्या मिरच्या पण बारीक बारीक कट करून घेतल्या. त्या भाजीला फोडणी करून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे इतकं तेल टाकून घेतलं. बारीक ठेचून घेतलेला लसूण चांगला परतून घेतला तेलामध्ये आणि आता लसूण परतून झाल्यानंतर यामध्ये कांदा चांगला परतायचा आहे. तर सगळा कांदा आधी याच्यामध्ये टाकून घेतला. कांदा चांगला लालसर होईस्तोवर परतून घेतला. हिरवी मिरची टाकली. हिरवी मिरची देखील चांगली परतून घ्यायची आहे. हिरवी मिरची परतून झाली की त्यात आता बारीक चिरलेली भाजी आपण टाकून घेणार आहोत. तर ह्या पालेभाज्या अशा भरपूर दिसतात, पण शिजल्या की खूप याचं प्रमाण खूप कमी होतं. तर अर्धी भाजी मी टाकून घेतली, थोडीशी परतली आणि त्यानंतर उरलेली अर्धी भाजी टाकून घेतली आणि चवीपुरतं वरून मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यावर पुन्हा भाजी व्यवस्थित अशी परतून घेतली.
तर अगदी 7-8 मिनिटांमध्ये ही भाजी शिजली जाते. या भाजीला शिजायला फार वेळ लागत नाही. तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही यात दाण्याचा कूट देखील टाकू शकता. मी इथे फक्त कांद्यावरती ही भाजी बनवली आहे. तर एकीकडे आता भाजी शिजते आणि कुकर देखील थंड झालेला आहे. तर कुकर उघडून घेऊया आणि जे उडदाचं कालवण आहे त्याला फोडणी करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता अळूची वडी जी आहे ती देखील व्यवस्थित बॉईल झाली आहे. कुकर संपूर्ण आपला इथे सगळं व्यवस्थित बॉईल झालेलं आहे. आता भाताचा डबा वगैरे काढून घ्यायचा आहे आणि डाळ जी आहे ती व्यवस्थित अशी घोटून घ्यायची आहे. तर डाळ व्यवस्थित अशी घोटून घेतली की या डाळीला मी फोडणी करून घेणार आहे. अतिशय साध्या पद्धतीनेच संपूर्ण स्वयंपाक बनवलेला आहे. तर डाळीला फोडणी करण्यासाठी एक टोप गरम करून घेतला, त्यात एक चमचाभर इतकं तेल टाकलं, एक छोटा चमचा इतकी मोहरी, एक छोटा चमचा जिरं, 7-8 लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घेतल्या, त्या देखील अशा परतून घेतल्या. 10-12 कढीपत्त्याची पानं यामध्ये या फोडणीमध्ये टाकून घेतली, ती देखील चांगली परतून घेतली. आता यामध्ये पाव चमचा इतकी हळद टाकली, एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा यात काळा मसाला टाकून घेतला आहे, एक छोटा चमचा धनेपूड टाकून घेतली आहे. आता हे सर्व मसाले तेलामध्ये चांगले परतून घेतले आणि घोटलेली उडदाची डाळ या फोडणीमध्ये टाकून घेतली. गरजेनुसार यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहे. चवीपुरता मीठ टाकून घ्यायची आणि डाळ चांगली उकळू द्यायची आहे. आता डाळ उकळते, भाजी देखील शिजून झालेली आहे. तर डाळ उकळते तोपर्यंत आता भाकरी बनवायला घेणार आहे. तर ज्वारीची भाकरी बनवते. तर ज्वारीच्या भाकरीसाठी आता पीठ आधी व्यवस्थित मळून घेतलं आणि ही भाकरी आता टाकून घेते. तर पातळसर अशी भाकरी थापून घेतली व्यवस्थित. आता तवा देखील गरम झालेला आहे आणि दोन्ही साईडने भाकरी मस्त भाजून घेणार आहे. वरून आधी पाणी लावून घेतलं भाकरीला. भाकरी ही दोन्ही साईडने व्यवस्थित अशी भाजून झाली. आता त्याच तव्यावरती मी अळूवडी जी आहे ती अशी शालो फ्राय करून घेणार आहे. डीप फ्राय न करता शालो फ्राय करून घेते. तुम्हाला जर डीप फ्राय करायची असेल तर करू शकता. तर चमचाभर इथे मी तेल टाकून घेतलं आणि मोहरी एक चमचाभर इतकी टाकून घेतली या तेलामध्ये. आणि ज्या अळूवड्या आहेत त्या अशा चौकोन कट करून घेतल्या आणि तेलामध्ये परतून घेतल्या.
तर ही अशी एकात एक कामं केली तर भांडी देखील कमी पडतात घासायला, नाहीतर स्वयंपाक आपण अर्धा तासात करणार आणि भांड्यांचा ढीग घासायला आपला 1 तास जाणार, असं नको व्हायला. तर इथे संपूर्ण आपला जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. तर इथे मी संपूर्ण ताट आता वाढून घेते. तर या पद्धतीने तुम्ही देखील ही थाळी मस्त रात्रीच्या जेवणात हा असा बेत नक्की करा. अतिशय गावरान पद्धतीने आजचा हा संपूर्ण बेत तयार झालेला आहे आणि पौष्टिक देखील तितकाच झालेला आहे. अशा रानभाज्या देखील आपण सगळ्यांनीच आवर्जून खायला हव्या. आपल्या जेवणामध्ये अशा पौष्टिक पदार्थांचा आपण समावेश केला पाहिजे. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आजचा आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.